सगळ्यात इम्पॉर्टंट पॉइंट, यूट्यूबमधनं पैसे मिळतात का? यूट्यूबमधनं किती पैसे मिळतात? हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा video एकदम वेगळा असणार आहे. ह्या एप्रिलमध्ये मला YouTube channel Marathi content start करून तीन वर्ष कंप्लीट झालेली आहेत. तर त्या दिवशी मी असाच विचार करत होते की मला असा एक video बनवला पाहिजे जो की मी यूट्यूब चॅनल सुरू करण्याच्या आधी जर का मला या सगळ्या गोष्टी माहिती असल्या असत्या तर आतापर्यंत किती सगळ्या गोष्टी सोप्या झाल्या असत्या. सो तीन वर्षाच्या या एक्सपिरियन्समध्ये मला काय काय गोष्टी शिकायला मिळाल्या किंवा माझ्या यूट्यूब चॅनलची ग्रोथ कशी झाली, जे काही असेल ते माझा ऑनेस्ट ओपिनियन आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि तुम्ही जर का आता नवीन यूट्यूब चॅनल सुरू करत असाल तर या व्हिडिओमधनं तुम्हाला भरपूर साऱ्या अशा गोष्टी शिकायला मिळतील ज्या की मला असं वाटतं की मी जेव्हा हे चॅनल स्टार्ट केलं तेव्हा मला कोणी सांगितले असतं तर खूप बरं झालं असतं. So stay tuned. मी ना काय केलंय की पॉईंट टू पॉईंट सगळ्या गोष्टी पहिले तर लिहून काढलेल्या आहेत. मी जेव्हा एप्रिल महिन्यामध्ये तीन वर्ष कंप्लीट झाली तर त्याच वेळेस मी ठरवलं होतं की मला हा video करायचा आहे, जेणेकरून अनेको यूट्यूबर्सना जे नवीन स्टार्ट करतायत किंवा ज्यांचा ऑलरेडी चॅनल आहे त्यांना थोडी ना थोडकी तरी माहिती होईल आणि ती सुद्धा मुद्देसूद इन्फॉर्मेशन मला द्यायची होती. पॉईंट वाईज मी तुम्हाला एक एक गोष्ट क्लिअर करणार आहे. मग त्याच्यामध्ये यूट्यूबमधनं अर्निंग कसं होतं, किती पैसे मिळतात आणि बऱ्याचशा गोष्टी मी शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. पहिले तर तीन वर्ष more than hundred K subscribers आणि प्रत्येक आठवड्याला पाच video पोस्ट मी करायचे आणि त्याच्यातून माझी आत्तापर्यंत जी जी काही ग्रोथ झालेली आहे ते तुम्ही बघताच आहात. त्यामुळे कन्सिस्टन्सी, पेशन्स आणि क्रिएटिव्हिटी या तर बेसिक गोष्टी आहेत. हे तर सगळेच जण सांगतात की कन्सिस्टंट असलं पाहिजे, यूट्यूबवर राहायचं म्हणजे कन्सिस्टंट असलं पाहिजे. That's correct, but त्याच्या व्यतिरिक्त अजून पण भरपूर गोष्टी आहेत त्या या व्हिडिओमध्ये तुम्ही आता बघणार आहात. कदाचित मी थोडंसं या व्हिडिओमध्ये खाली बघेन कारण की जे पॉईंट्स लिहिलेले आहेत ते मी वाचून मग तुम्हाला ते डिस्क्राईब करून सांगते. तर पहिल्यांदा तर माझी यूट्यूब जर्नी काय आहे ती अगदी थोडक्यात सांगते तुम्हाला. तर मी प्रेग्नंट होते, मला पहिली मुलगी झाली आणि लगेचच दोन वर्षांनी मी सेकंड टाइम प्रेग्नंट होते तेव्हा मला मुलगा झाला. आणि जेव्हा त्या दोघांचं म्हणजे प्रेग्नन्सी म्हणा, डिलिव्हरी म्हणा आणि बाकीच्या इतर सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये खूप गॅप पडला होता तेव्हा मी काही जॉब पण करत नव्हते. तेव्हा माझं एज्युकेशन पण कंप्लीट झालं होतं आणि घरीच असायचे. तर मला कायम असं वाटत राहायचं की काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. तर त्यामुळं मी जेव्हा माझा मुलगा, लहान मुलगा दीड वर्षाचा झाला तर त्यावेळेस मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आणि मी असं ठरवलं की मॉम कॉन्टेंट किंवा घरी राहून मी काय करते दिवसभर या सगळ्या गोष्टी मी शेअर करेन. आणि त्यावेळेस मी पहिल्यांदा रिसर्च केला की कुठली गोष्ट लोकांना बघायला सगळ्यात जास्त आवडते फर्स्ट ऑफ ऑल, आणि कुठे गॅप आहे की मराठी पाहिजे, americaतून पाहिजे, डेली रुटीन दाखवणारा पाहिजे, आठवड्यातनं भरपूर video पोस्ट करणारा पाहिजे आणि मॉम कॉन्टेंट की घरामध्ये राहून तुम्ही सगळ्या गोष्टी कशा करू शकता हे. तर या सगळ्याचं अमलगमेशन करून मी ठरवलं की मला Indian Mom in California हे यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं आहे तीन वर्षापूर्वी आणि तेव्हा माझ्या यूट्यूब जर्नीला सुरुवात झाली. त्याच्यानंतर पहिले जे सहा महिने होते, मला अगदी आठवतात ते सहा महिने, कारण की खूप मेहनतीनं लहान बाळासोबत मी घरी ते video पहिले तर फिल्म करायचे आणि सगळं नवीन नवीन शिकत होते आणि त्यानंतर मला एडिटिंगला एवढा वेळ लागायचा कारण की नव्याने सगळ्या गोष्टी मी शिकत होते, त्यामुळे खूप जास्त वेळ जायचा आणि मी ते video पोस्ट करायचे आणि व्ह्यूज अगदी थोडे थोडके यायचे, कारण की आपलं चॅनल सगळ्यांपर्यंत पोहोचायला बराचसा वेळ लागतो. तर तसंच माझंही चॅनल सगळ्यांपर्यंत पोहोचायला भरपूर वेळ लागत होता आणि सहा महिने असं होतं की मी व्हिडिओज टाकायचे पण कोणीच ते जास्त बघायचं नाही. पण माझं एक क्लिअर होतं की मला व्हिडिओज टाकायचे होते जस्ट because मला बिझी राहायचं होतं, कारण की americaमध्ये असं असतं की तुम्हाला तुमची लाईफ बिझी ठेवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग फारच प्रश्न पडतो की काय करायचं. कोणी आजूबाजूला जास्त नसतो, ओळखी नसतात, फ्रेंड्स असतात पण ते फक्त विकेंडला अवेलेबल असतात. सो तो एक पूर्ण वेगळा पॉइंट आहे. पण त्यामुळं मला स्वतःला बिझी ठेवायचं होतं, स्वतःची पॅशन ज्याच्यामध्ये आहे ते काहीतरी करायचं होतं, जे मला करायला आवडतं असं काहीतरी करायचं होतं. आणि त्यातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिली प्रायोरिटी असणार की माझी मुलं आणि माझं घर हे कायम असणार. ते सगळं सांभाळून मी व्हिडिओज पोस्ट करत होते पण व्ह्यूज बिलकुल येत नव्हते. पण त्याच वेळेस मी ठरवलेलं की काहीतरी अचीव्ह करायचं असेल तर कॉन्स्टंटली ती गोष्ट ॲटलिस्ट वर्षभर करून बघायची आणि वर्षभराने आपल्याला लक्षात येतच की ही गोष्ट आपल्यासाठी आहे की नाही. So that's what I was doing. त्याच्यानंतर एक वर्ष जे मी म्हणेन, एक वर्ष मी जेवढे केवढे व्हिडिओज पोस्ट केले ते फक्त आणि फक्त माझी माझा लर्निंग कर्व होता तो, मी त्याच्यातून फक्त शिकत होते, बाकी काहीही नाही. आणि खूप गोष्टी शिकायला मिळाल्या, कसं बोलायचं ह्याच्यापासनं video कुठल्या वेळेला पोस्ट करायचा ह्याच्यापर्यंत सगळ्या गोष्टी एक वर्षामध्ये मला छान शिकायला मिळाल्या. आणि हळूहळू लोकांना सुद्धा माझे व्हिडिओज बघायला आवडायला लागले. त्यामुळे कमी जरी व्ह्यूज असले तरी सुद्धा जी एक छानशी छोटीशी कम्युनिटी फॉर्म झालेली ती मला आवडायला लागली होती आणि त्यांच्याशी माझं जे इंटरॅक्शन होतं ते आवडायचं मला आणि ते पण मला खूप गोष्टी सजेस्ट करायचे आणि मी पण त्यांना काहीतरी नवीन गोष्टी इकडच्या दाखवायचे किंवा शेअर करायचे. सो एक असं छान असं फॅमिली तयार होत गेली आणि त्याच्यामुळं मला किती पण कमी व्ह्यूज आले तरी सुद्धा मला हे काम करावंसं वाटत होतं. त्याच्यानंतर हा पॉइंट आहे तो नवीन युट्यूबर्ससाठी आहे. सो सगळ्यात आधी तर तुम्ही कुठल्याही गोष्टीची वाट बघू नका की असं झालं तर मग मी video करेन, तसं झालं तर मी video करेन. अगदी साधी सोपी गोष्ट आहे की माझ्याकडे हाच कॅमेरा असेल तरच मी video बनवेन, किंवा तो जेव्हा कॅमेरा येईल माझ्याकडे, ते जेव्हा एडिटिंग सॉफ्टवेअर येईल माझ्याकडे त्याच्यानंतर मी हे काम स्टार्ट करेन, असं अजिबात होत नाही. घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत, मग अगदी डब्यावरती जरी कॅमेरा ठेवून तुम्हाला फिल्म करायची वेळ आली तरी सुद्धा तुम्ही त्याच्या त्यावेळी ते स्टार्ट करायला पाहिजे, कुठल्याही गोष्टीची वाट न बघता. तो एक खूप मोठा महत्वाचा पॉइंट आहे. Don't wait for anything, just start it right away, right now. आणि अजून एक त्याच्यामधला पॉइंट असा की पहिल्यांदा सगळ्यात मी म्हणेन की चांगले थंबनेल्स करायला शिका. एकदम कॅची थंबनेल्स पाहिजेत. त्याच्यानंतर तुम्ही टायटल व्हिडिओला काय देता ते सुद्धा महत्वाचं आहे की ते title should be eye catching, म्हणजे चार लोकांचं लक्ष वेधून घेणारं टायटल पाहिजे, थंबनेल पाहिजे. तर हे सुद्धा सगळ्या गोष्टी मी हळूहळू शिकत गेले. मी जसं म्हणलं पहिले शंभर व्हिडिओज मला खूप काही शिकवून गेले, तर त्याच्यामधनंच मी या सगळ्या गोष्टी शिकले. थंबनेल कसं करायचं, थंबनेल एडिट कसं करायचं, video एडिट कसा करायचा, या सगळ्याच गोष्टी. त्याच्यानंतर खूप जणांना असं वाटतं की मला एवढे व्ह्यूज आले म्हणजे खूप भारी, किंवा त्या व्यक्तीला एवढे व्ह्यूज आले म्हणजे खूप भारी, तर असं अजिबात नसतं. वॉच टाइम हा खूप जास्त महत्त्वाचा असतो. व्ह्यूज किती पण येऊ दे, पण वॉच ड्युरेशन किती आहे त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. लोक किती वेळ तुमचा video पाहण्यात मग्न झालेले आहेत, that is more important. आणि त्याच्यातून तुम्हाला हे सुद्धा कळतं की तुम्ही एंगेजिंग video बनवताय की नाही. आणि जर का तुम्ही बनवत नसाल तर तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता. आणि जर का बनवत असाल, तुम्हाला कळत असेल की खूप वेळासाठी लोक हा video बघतायत, पुढेपर्यंत बघतायत हा video, तर त्याचा अर्थ असा की तुम्ही जे काम करताय ते ऑन पॉइंट आहे आणि लोकांना ते बघायला आवडतं आहे. सो ह्या झाल्या नवीन युट्यूबर्सनी लक्षात घेण्याच्या गोष्टी. सो मी म्हणेन की व्ह्यूजच्या मागे पळण्यात काहीही पॉइंट नाही आहे. तुम्ही लोकांना एंगेज कसं ठेवताय व्हिडिओमध्ये, that is more important. मग कमी लोकांनी तुमचा video बघितला तरी सुद्धा चालेल, पण लोक एंगेज राहिले पाहिजेत तुमच्या कॉन्टेंटनी. So that is the point. त्याचा एक अजून एक ड्रॉबॅक नाही म्हणता येणार, पण इम्पॉर्टंट पॉईंट असा की आठवड्याला पाच वेळा वेगवेगळ्या कॉन्टेंट देणं it's not at all easy. पाच video आठवड्याला एडिट करणं is not at all easy. So बघताना असं आपल्याला वाटतं हा हे काय सोपंच आहे, आता इथून उठली, इथे बसली, ही भाजी चिरली, आमटी फोडणीला घातली, पोळ्या केल्या, <laughs> असं आपल्याला दिसायला एकदम फास्ट आणि क्विक सगळ्या गोष्टी दिसतात, पण ऍक्च्युअल लाईफमध्ये तसं नसतं. जेवढा वेळ तुम्हाला तुमच्या किचनमध्ये स्वयंपाक करायला लागतो त्याच्यापेक्षा जास्त वेळ आम्हाला स्वयंपाक करताना लागतो, म्हणजे एका युट्यूबरला. कारण की तुम्हाला कॅमेरा अँगल असतो, शंभर वेळा कॅमेरा इकडून तिकडं फिरवावा लागतो, आणि जर का एकटं तुम्ही फिल्म करत असाल तर तर भरपूर वेळ लागतो. आणि माझ्या केसमध्ये तसंच आहे, मी सगळे व्हिडिओज जे किचनमधले वगैरे आहेत ते मी माझे माझे ट्रायपॉडवरतीच फिल्म करते. कधी कधी थोडीफार हेल्प चेतन करतात, पण मोस्टली ट्रायपॉडवरती जेव्हा फिल्म करतात तेव्हा भरपूर वेळ जातो. तर महत्त्वाचा मुद्दा हा की आठवड्यातनं पाच video पोस्ट करण्यासाठी तुम्हाला एकतर प्लॅनिंग पाहिजे की सोमवार ते शुक्रवार तुम्ही काय काय video कुठल्या कुठल्या दिवशी पोस्ट करणार आहात, तुम्हाला कुठे बाहेर जाऊन काय कॉन्टेंट फिल्म करायचा आहे का, का घरच्या घरीच एखादी रेसिपी करायची आहे, रेसिपी करायची असेल तर त्याचं सगळं साहित्य घरी आहे का, कुठल्या वेळामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायला जमणार आहेत, कारण की घरचं सगळं सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. सो त्याच्यासाठी प्लॅनिंग फार जास्त महत्त्वाची आहे. मॅनेजमेंट करणं या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी एक वेगळं स्किलच पाहिजे मी तर म्हणेन. प्लॅनिंग, प्रिपरेशन आणि मॅनेजमेंट या तीन गोष्टींकडे खूप मी लक्ष दिलं आणि त्याच्यानंतर मी पाच video पोस्ट करायला स्टार्ट केलं, कारण की माझ्या केसमध्ये मध्ये वन मॅन शो आहे. फिल्मिंग पण मीच करणार, एडिटिंग पण मीच करणार, बाकी सगळ्या इतर गोष्टी पण मीच करणार असं आहे. जर का तुमच्याकडे कोणी एडिटिंगला असेल हेल्प वगैरे तर तो आणि अजून वेगळा मुद्दा आहे, पण माझ्या केसमध्ये जो काही माझा एक्सपिरियन्स आहे तो मी आज तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. त्याच्यानंतर पुढचा point, my biggest mistake. So तीन वर्षाच्या या सगळ्या जर्नीमध्ये असं तर मी म्हणूच नाही शकत की मी काहीच मिस्टेक्स केलेल्या नाहीत किंवा माझ्याकडनं काहीच चुका झालेल्या नाहीत, असं होतच नाही. डे टू डे लाईफमध्येच आपण कितीतरी चुका करतो आणि आपण त्यातून शिकतो सुद्धा. So same goes with me, माझ्या बाबतीत पण अगदी सेम आहे. काही काही गोष्टी मला नंतर नंतर हळूहळू रिअलाईज झाल्या की मी हे करायला पाहिजे होतं, ते करायला पाहिजे होतं. त्यापैकी एक म्हणजे खूप जास्त मी स्वतःला बिझी केलं आणि आठवड्यातून पाच video पोस्ट करत होते, तर त्यावेळेस मला असं वाटलं की I am burning out myself. म्हणजे रोजचा कॉन्टेंट डिसाईड करणं आणि त्याच्यावरती काम करणं, तो video एडिट करणं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणं, हे एका पॉईंट नंतर खूप जास्त आपल्याला प्रेशर वाटायला लागतं. आणि मग तर त्यावेळेस थोडंसं असं वाटतं की आपण स्वतःला फारच बिझी करून घेतलेलं आहे, थोडा वेळ आपल्या स्वतःसाठी पण द्यायला पाहिजे. जसं की आम्ही व्हेकेशनला जातो तरी पण माझं काम चालूच असतं की मी video पोस्ट करत असते. त्यानंतर कधी तब्येत ठीक नसते तरी पण असं वाटतं नाही नाही video तर पोस्ट करायलाच पाहिजे. अशी एक फेज होती जेव्हा मी या सगळ्या गोष्टी अशा इतक्या सिरियसली फॉलो करायचे. आफ्टर सम पॉईंट मला रिअलायझेशन झालं अँड then I stopped. मला असं वाटलं की ओके, जेव्हा जमेल जसं जमेल तसं आपण फ्लेक्झिबल ठेवूया आणि फ्लेक्झिबल काम करूया. सो सध्या मी जास्त असं प्रेशर घेऊन काम करत नाही आहे, थोडंसं रिलॅक्स्ड राहून काम करायचा प्रयत्न चालू आहे. अजून एक बिगेस्ट मिस्टेक मी सांगेन की आपल्याला कधी कधी वाटतं की ओके ह्यांचे व्ह्यूज एवढे आहेत, म्हणजे दुसऱ्या कॉन्टेंट क्रिएटरचे व्ह्यूज एवढे आहेत, मग आपले व्ह्यूज का नाही आहेत, किंवा म्हणजे कधी कधी आपण अननोईंगली आपल्या डोक्यामध्ये आपण कम्पॅरिझन करतो. हे ह्युमन नेचर आहे आणि मी स्वतः फार कॉम्पिटेटिव्ह आहे, that's my nature. तर मग असं मला वाटायचं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की असं कम्पेअर दुसऱ्याशी स्वतःला कम्पेअर करून काहीच नाही होणार.
It's just be who you are and you will achieve what you want achieve. It's as simple as that. So ते पण मी एका पॉईंट नंतर बंद केलं. सो जे नवीन युट्यूबर्स आहेत तर त्यांना मी सांगेन की की बिलकुल दुसऱ्याशी स्वतःला कम्पेअर करू नका. You are very unique in your own ways. So तसंच युनिक राहा आणि तुमचा जो कॉन्टेंट आहे तो सगळ्यांना आवडेल. पुढचा जो पॉईंट आहे तो असा आहे की मी अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या की मी थोड्या डिफरंटली केल्या असत्या जर मला या सगळ्या गोष्टी आधी माहिती असल्या असत्या तर. तर त्याच्यामधला पहिला जो पॉईंट आहे तो म्हणजे मी एव्हरग्रीन कॉन्टेंट म्हणतात ना, म्हणजे कुठलाही video तुम्ही चालू केला की तो एक रिफ्रेशिंग video असतो. सो तुम्हाला असं तो video कधीही सुरू केला तर तुम्ही तो बघू शकता. त्याला मी म्हणजे एव्हरग्रीन कॉन्टेंट म्हणते. असे जे व्हिडिओज आहेत ना ते मी जास्तीत जास्त बनवायला पाहिजे होते असं मला वाटतं, किंवा ह्याच्या पुढे सुद्धा माझा तोच प्रयत्न असेल. असे video की जे सगळ्यांना बघायला आवडतात आणि कधीही तुम्ही तो video लावला तरी तो तुम्ही बघू शकता आणि एंटरटेन होऊ शकता. असे जे video असतात ते मला अजून जास्तीत जास्त बनवायचे आहेत. सेकंड पॉइंट is की माझे जे व्ह्युअर्स आहेत तर ते कोण आहेत किंवा त्यांच्याशी माझं इंटरॅक्शन किंवा म्हणजे त्यांना अंडरस्टँड करणं व्ह्युअर्सना, कशा टाईपचे व्ह्युअर्स आहेत ह्याच्यावरनं खूप गोष्टी अवलंबून ठरतात की त्या टाईपचा कॉन्टेंट तुम्हाला डिलिव्हर करता यायला पाहिजे किंवा तुम्ही केला पाहिजे तरच तुमच्या चॅनलची जास्तीत जास्त ग्रोथ होऊ शकते. सो व्ह्युअर्सना समजून घेणं मला अजून जास्त चांगल्या प्रकारे करायचं आहे आणि जसा माझा ऑडियन्स आहे त्या टाईपचे मला जास्तीत जास्त video बनवायचे आहेत. पुढचा थोडासा टेक्निकल पॉईंट आहे तो म्हणजे की मला शि लवकरात लवकर एस ई ओ म्हणजे काय ते शिकायला आवडलं असतं, म्हणजे बेसिक्सच पण ते शिकायला आवडलं असतं. त्याचबरोबर ॲनालिटिक्स या सगळ्या गोष्टी मला शिकायला म्हणजे लव आता मी शिकली आहे पण लवकर शिकायला पाहिजे होत्या असं मला वाटतं. म्हणजे तीन वर्षाच्या यूट्यूब जर्नीमध्ये लवकरात लवकर ह्या गोष्टी लक्षात आल्या तर तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे तुमचा रीच वाढवू शकता. ओके, ज्यांना एस ई ओचा फुल फॉर्म माहिती नाही त्यांच्यासाठी सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, तर ते जर का तुम्हाला लवकर लक्षात आलं तर तुम्ही तुमची ग्रोथ चांगली करू शकता लवकरात लवकर. पुढचा पॉईंट आहे motivation for new YouTubers. So generally आपलं ह्युमन टेंडन्सी कशी असते की ओके मी चॅनल स्टार्ट केलंय आणि आता मला अचानक भरपूर व्ह्यूज यायला पाहिजेत किंवा मी आता दहा video टाकलेत आणि अजूनही मला व्ह्यूज येत नाही आहेत. तर मी हेच सांगेन की प्रत्येक युट्यूबर झिरोपासून स्टार्ट करतो, फक्त त्याची ग्रोथ कमी जास्त असते किंवा लागणारा जो टाइम असतो तो कमी जास्त असतो, पण सगळ्यांची सुरुवात जी आहे अगदी मोठ्यातल्या मोठ्या युट्यूबर सुद्धा झिरोपासून स्टार्ट करतो. सो मला असं वाटतंय की स्वतःचं काम करत राहायचं आणि पेशन्स ठेवायचा आणि काम एकदम चोख करायचं, म्हणजे आपल्याकडनं आपण हंड्रेड पर्सेंट द्यायचे, कधी ना कधी सक्सेस हा मिळतोच मिळतो. सो ही स्ट्रॅटेजी मी फॉलो केलेली आहे म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जसं सगळेच म्हणतात, be consistent, be creative, be curious मी म्हणेन. कारण की एकदा का तुम्ही video पोस्ट करायला लागला की ओके होतंय आता चाललंय, मी video पोस्ट करतेय, that's all, असं तिथे स्टॉप नाही करायचं. You have to be curious की ओके मी काय केल्यावरती अजून चांगलं होऊ शकतं किंवा मी कुठले चेंजेस केल्यानंतर जास्ती व्ह्यूज येत आहेत किंवा किंवा जास्तीत जास्त टाईमसाठी video लोक वॉच करतात. तुम्ही क्युरियस असलं पाहिजे आणि या गोष्टींचा तुम्ही विचार कायम केला पाहिजे आणि त्यानुसार तुमच्या कॉन्टेंट क्रिएशनमध्ये तुम्ही चेंजेस केले पाहिजेत. आणि ऑफकोर्स बी पेशंट. एकाएकी गोष्टी घडत नाहीत, तुम्हाला वाटच बघावी लागते आणि स्वतःचं काम जसं मी म्हणलं हंड्रेड पर्सेंट करत राहायचं. सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट, यूट्यूबमधनं पैसे मिळतात का? यूट्यूबमधनं किती पैसे मिळतात? Is it a source of earning आणि is it a sufficient source of earning basically? तर त्याचं मी थोडक्यात तुम्हाला उत्तर देते की yes, of course you can earn from YouTube, पण मला असं वाटतं की तो तुमचा प्रायमरी इन्कम नसला पाहिजे. अदर दॅन that तुमचा काहीतरी एक वेगळा इन्कम चालू असला पाहिजे and then you can start YouTube. तुम्ही यूट्यूबवरती रिलाय नाही करू शकत, तुम्ही ॲडसेन्सवरती रिलाय नाही करू शकत की ओके यूट्यूबमधनं मन मंथली मला पैसे मिळतील आणि त्याच्यातून माझं घर चालेल. तर मला वाटतं की हे फार जास्त रिस्की आहे. आणि रिस्की असण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की ते इनकन्सिस्टंट आहे. म्हणजे जसं जॉबला आपण असतो तर त्यावेळेस आपल्याला दर महिन्याला सर्टन अमाऊंट मिळतेच मिळते, किंवा इवन बिझनेस पण तुमचा जर का सेटल्ड बिझनेस असेल तर तुम्हाला माहिती असतं की दर महिन्याला तुम्हाला एवढे तरी पैसे येणारच आहेत. पण यूट्यूबमध्ये तसं नसतं. यूट्यूबमध्ये कधी कमी कधी जास्त पैसे येतात आणि ते त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर सारे फॅक्टर्स आहेत. फक्त व्ह्यूजवरती पैसे नसतात. जसं मी म्हणलं, वॉच ड्युरेशन काय आहे, कोणत्या रिजनमध्ये तुमचे व्हिडिओज बघितले जातात, कोणता एज ग्रुप आहे, त्यामुळं सगळ्या यूट्यूबर्सना मी म्हणेन की जे पैसे मिळतात ते पूर्ण वेगळे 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 असतात. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या कंट्रीतून video पोस्ट करता आहात, म्हणजे खूप सारे फॅक्टर्स आहेत. तुम्ही कुठल्या निशमध्ये आहात, तर सगळ्यात कमी पैसे जे मिळतात ते एंटरटेनमेंट निशला मिळतात. सगळ्यात जास्त जे पैसे मिळतात ते फायनान्समध्ये मिळतात, बिझनेसमध्ये मिळतात. तर असे खूप त्याच्यामध्ये फॅक्टर्स आहेत. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जर का तुम्ही फक्त यूट्यूब अर्निंगसाठी करत असाल तर मी म्हणेन की that's not the best idea. तुम्हाला काहीतरी एक तुमचा फिक्स्ड इन्कम पाहिजे आणि त्यासोबत तुम्ही यूट्यूब करू शकता. So all in all multiple income streams असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.
तर ते तुम्ही लक्षात घ्या. खूप जणांना आजकाल असं वाटतं की ओके, ह्याच्यातून पैसे मिळतात, let's do this, पण ते कितपत मिळणार आहेत आणि किती मिळणार आहेत यावर तुमचा काहीही कंट्रोल नाही आहे. You just post a video आणि बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत those are calculated by AdSense आणि तसे तुम्हाला पैसे मिळतात. सो त्यामुळेच मी असं म्हणलं की मल्टिपल इन्कम सोर्स पाहिजेत. That is very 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 important. तर मी बऱ्यापैकी सगळे पॉईंट्स कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये. पण जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्याकडून मला हे ऐकायला आवडेल की त्यांचं ह्या वर्षीचं टार्गेट काय आहे किंवा त्यांना काय त्यांचा गोल आहे जो की तो त्यांना अचीव्ह करायचा आहे. तर या सगळ्या गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि अजून तुम्हाला याशिवाय काय माहिती असेल किंवा काही प्रश्न असतील तर ते सुद्धा या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. जेवढं पॉसिबल होईल तेवढ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेन. So looking forward to that. आणि हा video जर का तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.